मागचा आमचा उद्देश हा असतो की ऑल ओव्हर इंडियातून बेस्ट स्पीकर्स त्यांच्या आयुर्वेदाच्या नॉलेजचा इथल्या सर्व UG, PG students, teachers, practitioners, रिसर्चर्सना त्याचा फायदा व्हावा, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. त्याचबरोबर आम्ही या कॉन्फरन्समध्ये लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतो, जीवनगौरव पुरस्कार. आयुर्वेदामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, प्रॅक्टिसमध्ये ज्यांनी चांगलं कार्य केलं आहे अशा दोन व्यक्तिमत्वांना आम्ही दरवर्षी गौरवतो. यावर्षी आम्ही डॉ.प्रकाश खापर्डे सर, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबादचे डीन होते आणि रसशास्त्र डिपार्टमेंटचे HOD professor होते, त्यांचं कंटिन्युअस काम चालू आहे, त्यांना आम्ही देतोय. त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्र एक आम्ही लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिला आहे, तो प्राध्यापक डॉ.चतुर्भुज भुयान सर यांना आम्ही देतोय. हे भुवनेश्वरचे आहेत आणि त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांनी बरेच जवळ 100भर PG MD करणाऱ्या स्टुडंटना मार्गदर्शन केलेलं आहे. तब्बल 100 बुक्स त्यांच्या आयुर्वेदामध्ये पब्लिश आहेत. असं एक चांगलं व्यक्तिमत्व आपण ह्या निमित्ताने गौरवतोय. त्याचबरोबर ह्या कॉन्फरन्समध्ये आम्ही दरवर्षी best UG teacher award, best PG teacher award, त्याचबरोबर नवीन तरुण युवकांना प्रोत्साहन मिळण्यासाठी इमर्जिंग टीचर अवॉर्ड असे सब्जेक्ट वाईज देतोय. आयुर्वेद टीचर्स असोसिएशन टीचर्सच्या भल्यासाठी, आयुर्वेद फील्डच्या भल्यासाठी काम करते. त्यामुळं आमची बांधिलकी आहे की आम्ही या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या प्राध्यापकांचा गौरव करणं. त्यामुळं गेले 4 वर्षापासून बेस्ट टीचर अवॉर्डसुद्धा आम्ही पूर्ण भारतभर देत असतो. त्याचबरोबर आयुर्वेदाचे प्रश्न आम्ही ह्या आयुर्वेद टीचर्स असोसिएशनच्या माध्यमातून मांडत असतो. ह्या कॉन्फरन्सला आपले आयुष मिनिस्टर, केंद्रीय आयुष मंत्री, स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्री मान्य प्रतापराव जाधव सर स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केंद्रीय आयुष मिनिस्टरचे सेक्रेटरी डॉक्टर राजेश कोटेचा सर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर एक मार्बिझम NCISM म्हणजे National Commission for Indian System of मेडिसिनचे president आहेत डॉक्टर रघुराम भट सर, ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. युनिव्हर्सिटीचे डीन डॉक्टर मिलिंद आवारे सर आणि आपल्या महाराष्ट्राचे आयुर्वेद डिपार्टमेंटचे डायरेक्टर डॉक्टर रमण घुंगराळकर सर हे स्वतः उपस्थित राहून सर्व डॉक्टरांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर मी डॉक्टर नितीन वाघमारे सरांना विनंती करतो की त्यांनी 2
नमस्कार सर. सदर कॉन्फरन्स ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये चालणार आहे. तर दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीनं पेपर प्रेझेंटेशन्स असणार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट, PhD यांच्यासाठी हे ठेवलेलं आहे सत्र. आणि त्यासोबतच 18 ऑगस्टला हे ऑफलाईन असणार आहे. तर राजीव गांधी लर्निंग स्कूल हा व्हेन्यू आहे, त्या ठिकाणी ऑफलाईन लेक्चर्स असणार आहेत. त्यासाठी वेगवेगळे स्पीकर्स आपण भारतभरातून आमंत्रित केलेले आहेत. आणि तर त्यामध्ये जे विषय आहेत, विषय जे हाताळण्यात आले त्यामधले mainly immune suppression and Ayurveda, त्यानंतर CCRAS innovations, bridging traditional wisdom and modern medicines, new horizons आणि मर्मचिकित्सा, ortho in Ayurveda, identification of Manasroga patient in day to day practice, new horizons of Ayurveda industry, role of artificial intelligence in medical science, abroad opportunities in Ayurveda, voice care for singers and professionals, then Ayurvedic urology, new superfast techniques in Ayurveda, Viddha Karma. म्हणजे असे वेगवेगळे विषय आपण त्यामध्ये ठेवलेले आहेत आणि त्या दर्जाचे आपण स्पीकर्स देखील बोलावलेले आहेत.
Thank you. Ayurveda teachers association गेले 6 वर्षापासून गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटला टीचर्सचे प्रश्न मांडते, त्याचबरोबर युनिव्हर्सिटी लेवलला सुद्धा प्रश्न मांडते, त्याचबरोबर नॅशनल कमिशन जे आहे, नॅशनल कमिशन आणि सेंट्रल गव्हर्नमेंट त्या लेवलला टीचर्स पूर्णपणे आयुर्वेद फील्ड, क्वालिटी एज्युकेशन याच्यासाठी काम करत आहे. महाराष्ट्रामध्ये अधिकृत कॉन्फरन्सला पहिलाच दौरा आहे सरांचा. मागच्या वर्षीचं सुद्धा वैशिष्ट्य सांगतो, मागच्या वर्षी आपल्या कॉन्फरन्सला डॉक्टर माननीय हसन मुश्रीफ साहेब आले मेडिकल एज्युकेशन, त्यांनी सुद्धा चार्ज घेतल्यानंतर पहिली कॉन्फरन्स जे होती ते आपल्या कॉन्फरन्सला होते, प्रेस कॉन्फरन्स वगैरे बऱ्याच गोष्टी झालेल्या. आणि आयुष मिनिस्टरचा जो विजन आहे ते या कॉन्फरन्समध्ये मांडणार आहेत. आयुष मिनिस्ट्री जी आपल्या केंद्रीय सरकारने गेल्या 6 वर्षापूर्वी, I think 10 वर्षापूर्वी स्थापन केली वेगळी, याच्या आधी आयुष मिनिस्ट्री वेगळी नव्हती. ती स्थापन केल्यानंतर आयुष मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी ह्या पॅथीजना डेव्हलपमेंटसाठी काय काय केलेलं आहे, कोणत्या गोष्टी केल्या जातात याची सुद्धा डिस्कशन याच्यामध्ये होणार आहे. कारण का सेक्रेटरी त्यांच्याबरोबर असणार आहेत, त्याचबरोबर कमिशनचे प्रेसिडेंट हे एकत्रित येणार आहेत. त्यामुळे आणि आपल्या आयुर्वेदाचे महाराष्ट्रातले डायरेक्टर डॉक्टर रमण घुंगराळकर सर असणार आहेत. त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा एक मीटिंग यामध्ये ऑर्गनाईज केलेली आहे की मध्ये तब्बल 15 ते 20 लाख जनता आहे, त्याचबरोबर IT public आहे.
ठीक आहे, बरोबर.
आपण आयुर्वेद इंटरनॅशनल लेवलला न्यायला बघतोय, तर पुण्यामध्ये ऑल इंडिया इन्स्टिट्यूट, नॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट या ठिकाणी स्थापन व्हावं ही एक आपण डिमांड त्यामध्ये मांडलेली आहे. ऑल इंडिया इन्स्टिट्यूट स्थापन झाल्यानंतर त्यामध्ये रिसर्च वर्क सुद्धा होतं आणि सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू ते रन केलं असतं. त्यामुळे इंटरनॅशनल लेवलच्या आयुर्वेद फॅसिलिटीज त्या सेंटरमध्ये उपलब्ध होतील हे आपण अपेक्षा करतोय आणि ह्या आपण त्या डिमांड महत्त्वाची सगळी पुण्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथं मांडलेली आहे.
ॲलोपॅथी म्हणजे जास्त करून स्टेरॉइड जास्त गोळ्या दिल्या जातात, त्या संदर्भात काही बोलणार आहे ते?
ॲलोपॅथीवरती?
आता हे जे आहे ना, हे थोडंसं हे आहे की ॲलोपॅथी वाईट का आयुर्वेद चांगलं. ॲक्च्युली ह्याबद्दल आमचं स्पष्ट मत आहे की प्रत्येक पॅथीचे प्लस मायनस पॉईंट आहेत, प्रत्येक पॅथीचे वीक पॉईंट असतात, तसेच पॉझिटिव्ह पॉईंट्स असतात. त्यामुळं we are not going to compare. आम्ही फक्त सांगतो की आयुर्वेद कुठं स्ट्रॉंगली काम करतं. आता स्टिरॉइड्सबद्दल काही आजारामध्ये स्टिरॉइड्स द्यावे लागतात ज्यावेळी जीवन मरणाचा प्रश्न असतो.
नाही.
म्हणजे आपण म्हणतो ना, इंट्राकार्डियक इंजेक्शन देतो, पेशंट बाग पूर्णपणे अगदी लास्ट स्टेजला, त्यावेळी आपण अगदी डिफिब्रिलेटर शॉक देऊन त्याला हे करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी ती गरज असते. पण बाकी ताप आला म्हणून त्याला शॉक द्यायला जात नाही आपण. मग that is त्या त्या गरजेनुसार असतं. त्यामुळे स्टिरॉइड जर का योग्य वेळी गरज असेल त्यावेळी वापरलं तर त्याचा फायदा आहे. पण सर्रास तुम्ही ताप, सर्दी, खोकल्यासाठी स्टिरॉइड वापरायला लागले किंवा जॉईंट पेनसाठी स्टिरॉइड वापरलं तर त्याचं हे होणारच आहे. कंटिन्यू तुम्ही घेतलं किंवा पेन किलर सुद्धा कंटिन्यू तुम्ही घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट्स होणार आहेत. आणि
हा प्रकार बऱ्याचदा होतो, कारण अँटीबायोटिकचे पण प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तर कुठल्या कामासाठी कुठल्यासाठी अँटीबायोटिक दिलं जाते कुठल्या औषधात आजारात?
अँटीबायोटिक्सचे सुद्धा प्रमाण प्रचंड. आणि अगदी आयुर्वेदामध्ये तुम्हाला सांगतो, आयुर्वेदामध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की पाणी आपण अमृत म्हणतो, पाणी सुद्धा तुम्ही प्रमाणापेक्षा बाहेर पिलं तर ते विषाप्रमाणे काम करतं. आणि सापाचं विष जे आपण विष म्हणतो ते सुद्धा प्रमाणात वापरलं तर ते औषधाप्रमाणे काम करतं. हे आयुर्वेदात क्लिअर सांगितलं. त्यामुळं त्या त्या गोष्टी आहेत. मेडिसिन आहे, तुम्ही कुठल्या प्रमाणात किती वापरायचं आणि किती वेळा वापरायचं त्याच्यावरती ते डिपेंड आहे. आणि त्यामुळं we are not going to म्हणजे आपण ॲलोपॅथी वाईट काय आणि हे काय आपण ते करणार. तर रामदेव बाबा प्रकरण झालं, त्याच्यामध्ये पण काही गोष्टी आहेत की तिथं पण काही गोष्टी त्या सायंटिफिकली त्यांनी ते मांडलं नाही, त्यामुळे त्यांना सुप्रीम कोर्टाने हे केलं. पण आयुर्वेद सायंटिफिक पद्धतीनं मांडणं गरजेचं आहे आणि जो पॉझिटिव्ह आहे तो मांडण्याचा आम्ही. आणि मागच्या जर आमच्या कॉन्फरन्स बघितल्या की कॉन्फरन्सच्या थीम ज्या होत्या, पहिली थीम होती क्वालिटी एज्युकेशन इन आयुर्वेदा होती, सेकंड आमची होती ती रिसर्च इन आयुर्वेदा होती, की रिसर्च कोणत्या पद्धतीने झाले पाहिजेत आयुर्वेदामध्ये. तिसऱ्या कॉन्फरन्सची थीम होती अपडेट इन आयुर्वेदा, आयुर्वेदामध्ये अपडेट काय होते. चौथ्या कॉन्फरन्सची थीम होती आमची इव्हिडन्स बेस्ड, म्हणजे इव्हिडन्स काय आहे, कुठलंही मी फक्त हवेत बोलणार नाही, माझं वात पित्त असं होतं आणि हे औषध आहे, की इव्हिडन्स काय आहे, त्याला पेशंट किती बघितलेत हे. आणि पाचव्या कॉन्फरन्सचा मागच्या वर्षीचा विषय होता आमचा फ्युचर ऑफ आयुर्वेदा, म्हणजे आयुर्वेदामध्ये फ्युचर काय आहे, म्हणजे आम्ही एक थीम वाईज पुढे चाललेलो आहे आणि त्यानुसार आम्ही ते विषय करतो. आणि ह्या कॉन्फरन्समध्ये विशेष आहे की 500 ते 600 रिसर्च पेपर त्या ठिकाणी पब्लिश होतात. त्याचबरोबर थेसिस म्हणजे ज्यांचे थेसिस झालेले आहे, ज्यांनी रिसर्च वर्क कंप्लीट केलेलं आहे, त्यांचे सुद्धा आम्ही कॉम्पिटिशन घेतो. त्यामुळे थेसिस सुद्धा चांगले चांगले त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याचबरोबर पोस्टर प्रेझेंटेशन, म्हणजे UG PG student नवीन करणार ते सुद्धा एक थोडक्यात एक पोस्टर रिसर्च च्या दृष्टिकोन पब्लिश करतात आणि ते त्याच्यावरती माहिती देतात.
सर, आयुर्वेदाची परंपरा आपली.